नमस्कार, Sugranमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण मऊ आणि पांढरं शुभ्र डेअरीमध्ये जसं मिळतं तसं पनीर घरी बनवूयात. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण डेअरीमधून पनीर आणतो तर ते पनीर खूप दिवसांचं असतं किंवा त्यामध्ये भेसळ असते. म्हणूनच आज आपण पनीर घरी बनवूयात. तुम्ही पाहू शकता, जरी आपण हे पनीर घरी बनवलं असेल तरीसुद्धा हे डेअरीप्रमाणे अगदी छान असं झालेलं आहे. तर हे पनीर आपण म्हशीच्या दुधापासून घरीच बनवले. एकदम मऊ होतं आणि पांढरे शुभ्र होतं. जसं आपण मार्केटमधून आणतो त्याप्रमाणे हे पनीर दिसायला आणि चवीला होतं. तर तेच आज आपण बनवूयात. तर पनीर बनवण्यासाठी मी इथं म्हशीचं फुल फॅट मिल्क घेतलेलं आहे, जे तापवलेलं नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे दूध सर्वात अगोदर तापायला ठेवायचं आहे, म्हणजे त्याला छान अशी उकळी येईल. तर दूध गॅसवर तापायला ठेवलंय, तोपर्यंत आपण काय करूयात, यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथं मी 2 लिंब घेतलेत किंवा विनेगर, या दोन्हीपैकी तुम्ही कुठल्याही एका वस्तूचा वापर करून पनीर बनवू शकता. तर मी इथं विनेगरचा वापर केलेला आहे. जेवढं विनेगर घेतलं आहे तेवढंच आपल्याला यामध्ये पाणीही मिक्स करायचं आहे. तुम्ही इथं कोमट पाणी वापरू शकता, त्यामुळं काय होतं, जे पनीर आहे ते पटकन दुधापासून वेगळं होतं. तर दुधाला छान अशी उकळी यायला सुरुवात झाली आहे. यावरती साई येऊन द्यायची नाहीये. दूध छान असं उकळायला सुरुवात झाली की आपल्याला यामध्ये काय करायचंय, जे विनेगर आहे जे आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतले ते यामध्ये थोडं थोडं टाकत राहायचे. आणि अशा पद्धतीनं जी पळी आहे ती मी एकाच दिशेने फिरवत आहे, म्हणजे पनीर जे आहे ते दुधापासून एकदम व्यवस्थित वेगळं होतं. तर पूर्ण आपल्याला विनेगर जे आहे ते यामध्ये मिक्स करत राहायचे. गॅस चालू आहे, कमी गॅसवर व्यवस्थित असं पनीर आपण दुधापासून वेगळं करून घेऊयात. तर सर्व जे विनेगर आणि पाणी आहे ते यामध्ये टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटांमध्येच आपलं पनीर दुधापासून वेगळं झालेलं आहे. यामध्ये मी काय करते, थोडंसं थंड पाणी टाकते, जेणेकरून जे काही थोडंसं पनीर राहिलेलं असेल दुधामध्ये ते पण यामुळं वेगळं होतं. तर एक पातेलं घेतलंय मी आणि त्यावरती अशा पद्धतीनं चाळणी ठेवली आहे. त्यावरती एक सुती कपडा, शक्यतो जो सुती कपडा आहे तो पांढऱ्या रंगाचा असावा, म्हणजे काय होतं तुमच्या पनीरला रंग वगैरे लागत नाही.
हे सर्व आपण यामध्ये ओतून काढूयात. गरम आहे त्यामुळं व्यवस्थित असं हळूच ओतून काढायचे.
सर्व जे खाली तळाला वगैरे चिटकलेलं पनीर आहे ते तुम्ही पाणी टाकून काढून घेऊ शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, या पनीरला थोडंसं पिळून काढायचे, म्हणजे जो विनेगरचा वास आहे तो यामधून पूर्ण निघून जाईल. तुम्ही बघू शकता आपलं पनीर पाण्यापासून वेगळं झालेलं आहे. या पाण्याचा वापर तुम्ही कणिक मळण्यासाठी सुद्धा करू शकता थंड झाल्यानंतर. तर हे पनीर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे काय होतं विनेगरचा आंबट जो निघून जातो. तर इथं मी थंड पाण्याचा वापर केला आहे कारण पनीर गरम आहे, त्यामुळे शक्यतो फ्रीजमधील किंवा डेऱ्यामधील तुम्ही पाणी वापरू शकता. तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अशा पद्धतीनं पाणी पूर्ण आपल्याला वेगळं करायचं पिळून. तर असं जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत हे पनीर तुम्हाला अशा पद्धतीनं पिळून काढायचे. वरून तुम्ही थोडंसं पाणी आणखीन टाकू शकता. जितक्या जास्त वेळा तुम्ही हे पनीर धुवून घेणार तेवढं त्याचा छान असा रंग येतो आणि त्याचबरोबर पनीरचा आंबट असा वास येणार नाही. तर आता आपल्याला काय करायचे, याचं गाठोडं बांधायचे. ज्यावेळेस तुम्ही इथं याची गाठ देता त्यावेळेस ती बारीक द्यायची आहे, जेणेकरून जे पनीर आहे त्याला खोलगा पडणार नाही. या पद्धतीनं एकदम छोटासा धागा घेऊन मी त्याची गाठ दिली आहे. ताटावर छोटीशी चाळणी ठेवली आहे, जेणेकरून यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पण आपल्याला काढायचे. तर यावर अशी ताटली ठेवायची आणि तुम्ही यावर काहीही वजनदार वस्तू ठेवू शकता. 1 तास लागेल आपल्याला हे पनीर तयार होण्यासाठी. 1 तास झालेला आहे. आता आपण पाहूयात आपलं पनीर कसं झालंय. जे पाणी आहे ते नितळलं आहे. जास्त घट्ट पिळून काढायचं नाही, त्यामुळं काय होतं पनीर जे आहे ते कडक होतं, मऊ होत नाही. तर आता आपण सोडून पाहूयात. तर खूप पांढरं शुभ्र असं पनीर तयार झालेलं आहे. कोणीही म्हणणार नाही की हे पनीर घरी बनवलेलं आहे. तुम्हाला मी कट करून दाखवते. एकदम मऊ आणि पांढरं शुभ्र झालेला आहे, एकदम कापसासारखा मऊ झालेला आहे. आणि कट करताना तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित कट होते. तर मी काय करते, जेवढं लागेल तेवढं कट करून घेते आणि जे एक्स्ट्राचं आहे पनीर ते आपण एखाद्या भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकतो.
तर बघा किती छान पनीर झालेलं आहे, सॉफ्ट आणि पांढरं शुभ्र. यापासून तुम्ही खूप साऱ्या वेगवेगळ्या पनीरच्या भाज्या बनवू शकता, पनीर पकोडा बनवू शकता, मटर पनीर बनवू शकता, पालक पनीर बनवू शकता. तर एक्स्ट्राचं जे आहे ते मी असं एखाद्या कंटेनरमध्ये पाणी टाकून त्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवते. 4-5 दिवस ते व्यवस्थित राहतं. रोज त्यामधलं पाणी फक्त चेंज करायचं. आता या पनीरपासून मी मुलांना जे काही आवडेल ते ते पदार्थ बनवते. तर तुम्हीसुद्धा जर घरी तुमच्या म्हशीचं दूध असेल तर अशा पद्धतीनं घरगुती पनीर बनवा.
तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझं प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन येत जाईल. परत भेटूयात एका अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.